राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी द्वारका सर्कलवर पुन्हा एकदा पाहणी केली. द्वारका सर्कलवरील वाहतूक कोंडीचा प्रश्न अद्याप सुटलेला नाही. यासाठी वाहतूक पोलीसच जबाबदार असल्याचं छगन भुजबळ यांनी म्हटलंय. नको तिथे गाड्या थांबवणं योग्य नाही. सिग्नल तोडून ट्रक उभे राहत आहे. पोलिसांना थोडं प्रशिक्षण दिलं पाहिजे, असंही त्यांनी म्हटलंय.
पर्पज सॉल्व्ह होत नाही याचं पूर्णपणे याची जबाबदारी आता त्या ट्रॅफिक पोलीसवरच आहे. कारण ते नको तिथे आता हे पवार सांगतात तिथेच ट्रक उभा केला, ट्रॅफिक जाम होणार. हे त्यांना सांगितलं पुढे जाऊ द्या, पुढे त्यांना अडवा तिकडे. आणि येणारे ट्रॅफिक जे आहे त्यांना पिवळा सिग्नल मिळाला तिथं सिग्नल जवळ त्यांनी थांबलं पाहिजे, ते पुढे येऊन थांबतात. फार लहान लहान गोष्ट आहे. थोडंसं ट्रेनिंग या पोलिसांना दिलं ना तर या सगळ्या अडचणी दूर होतील. तरी सुद्धा जे आहे आता हे जे एक नवीन कंपनी जी आहे PWDनेच काढलेली MSRDC आहे, ते एक वेगळी कंपनी त्यांच्या अखत्यारीत त्यांनी काढलेली आहे. आणि मग तिथून ते आहे ते आता अंडरपासची जी योजना आखतात. तर आम्ही आमच्या कल्पना काय आहेत त्या पण त्यांना सांगितल्या, कुठे कुठे अडचणी येणार आहे, तर त्याचा तो आणखी तो स्टडी ते करताय. आणि मला वाटतं की ठीक आहे, ती पण योजना चांगली राहील. फक्त जे आहे हे जे आहेत हा जो ब्रिज आहे मोठा, त्याचे कॉलम्स आहेत, वॉटर मेन्स आहेत, सर्व्हिस लाईन्स आहेत, त्या आडव्या नक्की येत आहेत, तर त्यांना टाळून आपल्याला आतून ते बरोबर तो रस्ता काढावा लागणार आहे. त्यामुळे त्याची काळजी जी आहे ते मी घेणार.
सर, साधारण किती दिवस लागू शकतात या सगळ्या प्रक्रियेला अंदाज?
असं नाही की 2 वर्षाहून अधिक कमी नाही.
Guddu Shaikh, Disha news, Nashik.